दोन हजार पंचवीस वर्ष संपण्या अगोदर घरात आणा या श्रीमंत करणाऱ्या पंधरा वस्तू. वास्तुशास्त्रानुसार या पंधरा वस्तू घरात आणल्याने आणि ठेवल्याने लक्ष्मीची कृपा होते. आपल्या घरात लक्ष्मीचा वास राहतो, घरातील नकारात्मकता दूर होते असे वास्तुशास्त्रात म्हटलेले आहे. कारण या वस्तू केवळ घराची शोभा वाढवत नाहीत तर त्याचबरोबर सकारात्मक ऊर्जा देखील वाढवतात. त्यामुळे वास्तू आणि वैयक्तिक आयुष्यातील भरभराटीसाठी पुढील गोष्टी दोन हजार पंचवीस संपण्या अगोदरच घरी आणा. नंबर एक, हत्तीची मूर्ती. हत्तीला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आहे. असे मानले जाते की घरात हत्तीची मूर्ती ठेवल्याने घरात सकारात्मकता ऊर्जा येते आणि तुमचे उत्पन्न वाढते. हत्तीला संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक देखील मानले जाते. त्यामुळे देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी हत्तीची मूर्ती घरात आवश्यक ठेवा. नंबर दोन, कासवाची मूर्ती. हे भगवान विष्णूचे रूप मानले जाते आणि ते दीर्घायुष्य, स्थिरता आणि प्रगतीचे प्रतीक आहे. तांब्याचे किंवा पितळाचे कासव घरात ठेवल्याने आर्थिक प्रगती आणि कामामध्ये श्रेय येते, तसेच घरातील नकारात्मक ऊर्जा दूर ठेवते. कासवाला घराच्या उत्तर दिशेला किंवा पाण्याच्या भांड्यात ठेवा. त्याचे तोंड घराच्या आतल्या दिशेने असावे. नंबर तीन, गाय वासराची मूर्ती म्हणजेच कामधेनू मूर्ती. पौराणिक कथामध्ये कामधेनू ही सर्वात इच्छा पूर्ण करणारी गाय मानली जाते. कामधेनूची मूर्ती घरात ठेवल्याने धन आणि धान्याची कमतरता कधीही भासत नाही. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्हाला दीर्घकाळापासून जीवनातील काही भौतिक गोष्टीची उणीव भासत असेल तर घरात कामधेनूची म्हणजेच गाय वासराची मूर्ती घरात ठेवावी. नंबर चार, पिरॅमिड. घरात पिरॅमिड ठेवल्याने घरातील नकारात्मकता ऊर्जा दूर होते. तसेच जर स्वतःचे घर बांधायचे स्वप्न पाहत असाल तर तुम्ही राहत्या घरात क्रिस्टल किंवा धातूचा पिरॅमिड ठेवावा. त्यामुळे तुमचे घर होण्याचे स्वप्न लवकर पूर्ण होईल. तसेच घरात क्रिस्टल पिरॅमिड ठेवल्याने देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव कायम राहते. नंबर पाच, घुबडाची मूर्ती. करोडपती लोक आपल्या घरात घुबडाची प्रतिकृती नक्कीच ठेवतात. घुबडाला लक्ष्मीचे वाहन असे मानले जाते. असे म्हणतात की घुबडावर देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद असतो, म्हणूनच श्रीमंत लोक आपल्या घरात घुबडाची मूर्ती ठेवतात. त्यामुळे उत्पन्न झपाट्याने वाढते आणि मालमत्ता खरेदी करण्याची संधी सुद्धा मिळते. त्यामुळे घरात घुबडाची मूर्ती आवश्यक ठेवा. नंबर सहा, गणपतीची मूर्ती. श्रीमंत लोकांच्या दारात स्वागत कक्षेत गणपतीची मूर्ती ठेवली दिसेल. यामागील कारण म्हणजे गणपती सुखकर्ता आणि दुःखकर्ता म्हणून पूजनीय आहेत. त्यांच्या मंगलमय अस्तित्वाने बाहेरील नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही आणि त्यांच्या उपस्थितीने प्रत्येक कार्य निर्विघ्नपणे पार पडते. नंबर सात, लक्ष्मीची मूर्ती. श्रीमंत लोकांच्या घरात लक्ष्मीची मूर्ती आवश्यक असते, मात्र ती दर्शनीय भागात न ठेवता कपाटाजवळ, तिजोरीजवळ किंवा देवघरात ठेवली जाते. तिची नित्यनेमाने पूजा केली जाते. ज्यांना ही मूर्ती घेणे शक्य नाही त्यांनी देवघरात दररोजच्या पूजेत लक्ष्मीचे चांदीचे नाणे देखील ठेवले जाते. मोठा धनलाभ होतो.
नंबर आठ, पिठाच्या डब्यात एक नाणे ठेवावे. संपत्तीची देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी पिठाच्या डब्यात एक जरूर नाणे ठेवावे. असे मानले जाते की घरातील धनधान्याला बरकत राहते आणि यामुळे घरात संपत्ती येते. नंबर नऊ, नारळ अर्पण करणे. वास्तुशास्त्रानुसार लवकर श्रीमंत होण्यासाठी शुक्रवारी देवी लक्ष्मीच्या मंदिरात नारळ अर्पण करावा. हे तुम्ही सलग एकवीस शुक्रवारी करू शकता. असे केल्याने माता लक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहते. नंबर दहा, तुमच्या पर्समध्ये लवंगा ठेवा. वास्तुशास्त्रानुसार तुम्ही तुमच्या पर्समध्ये नेहमी दोन लवंगा आवश्यक ठेवाव्यात. असे मानले जाते की पर्समध्ये लवंगा ठेवल्याने कधीही पैशाची कमतरता भासत नाही आणि देवी लक्ष्मी सदैव प्रसन्न राहते. नंबर अकरा, सोन्याची अंगठी. वास्तुशास्त्रानुसार श्रीमंत होण्यासाठी उजव्या हाताच्या तर्जनीत सोन्याची अंगठी जरूर घालावी. असे मानले जाते की तर्जनीवर सोन्याची अंगठी घातल्याने नशीब बदलते. नंबर बारा, मिठाच्या बरणीत लवंगा ठेवणे. जर तुम्हाला श्रीमंत व्हायचे असेल, घरात धनधान्यात बरकत हवी असेल तर मीठ आणि लवंगा एकत्र काचेच्या भरणीत ठेवावे. वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने संपत्तीचा ओघ सुरू होतो आणि तो कधीच संपत नाही. नंबर तेरा, हनुमान चालीसा पठण. भाग्यवान होण्यासाठी दररोज हनुमान चालिसाचे पठण आवश्यक करावे. असे म्हटले जाते की असे केल्याने हनुमान यांचे आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहतात आणि तुमच्या कामात यश येते, तुम्हाला धन प्राप्त होते. त्यामुळे हनुमान चालिसाचे पठण दररोज नित्यनियमाने जरूर करावे. नंबर चौदा, कवड्या आणि मोत्याच्या माळ्या पैशाच्या तिजोरीत किंवा कपाटात ठेवल्यास धनधान्याला बरकत येते. नंबर पंधरा, घरात मोरपंख ठेवल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते, घर सकारात्मक राहते आणि घरातील वातावरण सुद्धा प्रसन्न राहते. नंबर सोळा, घरात शंख आवश्यक ठेवा. शंखाला भगवान विष्णू आणि लक्ष्मी या दोघांशी जोडलेले आहे. पूजा अर्चना करताना शंख वाजवल्याने घरात सकारात्मकता येते. घरात दक्षिणावर्ती शंख ठेवल्याने घरात सुखसमृद्धी आणि धनधान्य टिकून राहते. शंखाच्या आवाजाने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. शंखाला पाण्याने भरून देवघरात ठेवा आणि त्याची दररोज पूजा करा आणि पूजा झाल्यावर शंख जरूर आवश्यक वाजवा. नंबर वीस, घरामध्ये लाफिंग बुद्धा आवश्यक ठेवा. फेंगशुई आणि वास्तुशास्त्रानुसार लाफिंग बुद्धा म्हणजेच हसणारा बुद्ध घरात ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. लाफिंग बुद्धा हे आनंद, समृद्धी आणि चांगल्या नशिबाचे प्रतीक आहे. तो घरात ठेवल्याने घरातील वातावरण सकारात्मक ऊर्जा आणि आनंदी वातावरण निर्माण होते. त्याला घराच्या मुख्य दारासमोर म्हणजेच प्रवेशद्वाराकडे तोंड करून ठेवा, जेणेकरून तो घरात प्रवेश करणारी नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो.
तर अशा प्रकारे नवीन वर्ष दोन हजार सव्वीसमध्ये घरात या वस्तू स्थापन करून तुम्ही तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि सौभाग्य आकर्षित करू शकता. यावरील वस्तू आणि त्यामुळे निर्माण होणारी स्पंदनं तुम्हाला नवीन वर्षात नवीन ऊर्जा निर्माण करून देतील. तसेच तुम्हाला सकारात्मकता प्रदान करून आर्थिकदृष्ट्या सबळ आणि करिअरमध्ये प्रगतीपथावर नेतील असे वास्तुतज्ञ सांगतात. त्यामुळे नवीन वर्षात या वस्तू आवश्यक आणा आणि त्याचा लाभ घ्या. तर तुम्हाला माझी आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.